प्राथमिक कल पाहिले तर निश्चित महायुती आघाडीवर आहे आणि भाजप सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उदयास आला आहे. महायुती सरकार स्थापन करेल, 165 जागांवर आम्ही जिंकू. 2014 ते 2019 या काळात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने विकासाचे नवीन मापदंड निर्माण केले व गती आणि प्रगती साधली. त्यामुळे निश्चितच मोठा पक्ष म्हणून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकतील आणि याचा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील.
मतदानाला सुरुवात झाली आहे, एकंदरीत कसं बघता, कसं काय राहील?
प्राथमिक कल जर पाहिले तर निश्चितपणानं महायुती आघाडीवर आहे आणि भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उदयास आलेला आहे. मला विश्वास आहे की महायुती निश्चितपणानं सरकार स्थापन करेल.
काय वाटतं एकंदरीत किती उमेदवार निवडून येतील, कसं काय राहील? मुख्यमंत्रीचा
भारतीय जनता पक्ष महायुती जवळपास 165 ठिकाणी आम्ही निश्चितपणानं जिंकू असा मला विश्वास आहे. आणि मुख्यमंत्री पदाचा आपण म्हणालात तर हे लक्षात घेतलं पाहिजे की 2014 ते 2019 या देवेंद्रजी फडणवीस यांनी नेतृत्व केलेल्या सरकारने विकासाचे जे नवे मापदंड निर्माण केले, ज्या पद्धतीनं गती आणि प्रगती साधली, त्यामुळं निश्चितच मोठा पक्ष म्हणूनही देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होऊ शकतील. शेवटी निर्णय पक्षाचं वरिष्ठतम नेतृत्व घेईल.